स्मशानभूमीच्या मुद्द्यावरून ठाण्यामध्ये शिवसेनेच्या नेत्यांमध्ये संघर्ष पेटलाय. परस्परांना बघून घेऊ अशा शब्दात आव्हान दिलं गेल्यानं हा वाद अधिक रंगण्याची चिन्ह आहेत.
मानपाड्यातल्या या भागामध्ये वस्ती वाढत चालली आहे, पण अंत्यसंस्काराची जागा नाही. इथे जर कुणी अखेरचा श्वास घेतला तर वागळे इस्टेट इथं अंत्यसंस्काराला जावं लागतं आणि तिथे सुद्धा अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आणि ही अडचण असूनही स्थानिक मुल्लाबाग परिसरातल्या स्मशानभूमीला विरोध होतोय.
नाही, एकतर आम्ही इथे दोन हजार दहा पासून राहतोय आणि तेव्हापासून या इथे आम्ही गणपती विसर्जन करतोय. इनफॅक्ट ठाण्यातल्या पार हिरानंदानी मेडोजपासूनचे सगळे घरगुती गणपती इथे विसर्जनासाठी येतात. म्हणजे एकतऱ्हेने आम्ही शासनाला खूप प्रतिसाद दिलेला आहे सकारात्मक आणि नैसर्गिक तलाव वाचवलेले आहेत. असं इतका प्रति प्रतिसाद असताना सुद्धा आज गणपती विसर्जनासाठीची जागा स्मशानभूमीमध्ये रूपांतरित करायचं नेमकं प्रयोजन काय आहे ते आम्हाला कळत नाहीये.
आम्ही स्वप्नात पण विचार केला नव्हता की या छोट्याशा गणपती विसर्जनाचा खड्ड्यात स्मशानभूमी येईल. कोण पॉलिटिक्स खेळताय, कुठल्या लेवलवर खेळताय आणि हे सगळं का होतंय? लिटरली आम्हाला एकदम वी आर ऑल सरप्राईज्ड, आम्ही सगळेच सरप्राईज आहोत की हे कोण करतंय या छोट्याशा खड्ड्यात आणि हे मुलं इथे खेळतायत दहा फुटावर, हे स्मशानभूमीसाठी जागा आहे. इम्पॉसिबल. या एवढ्या छोट्या खड्ड्यात स्मशानभूमी तर नाहीच होणार.
यातच स्थानिक शिवसेनेचं राजकारण सुद्धा असल्यानं वातावरण तापलंय. आमदार प्रताप सरनाईक आणि आयुक्त यांना मुल्लाबाग इथं स्मशानभूमी हवी आहे, तर नरेश म्हस्के त्यांच्या विरोधात आहेत. सरनाईक यांनी स्वपक्षीयांनाच आवाज दिलाय.
मी ह्याच जागेवर स्मशानभूमी हवी ह्या मताचं मी आजही नाही. स्मशानभूमी कुठेही व्हावी, परंतु नागरिकांना त्याचा जो त्रास होतो लांब जाण्याचा, तो त्रास वाचला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. नागरी वस्तीमध्ये नसावी ही तर माझी आजही भूमिका आहे. स्मशानभूमी होऊ नये म्हणून शंभर दोनशे लोकांचा मोर्चा निघत असेल तर प्रताप सरनाईक सुद्धा हजारोंचा मोर्चा स्मशानभूमी व्हावी म्हणून काढू शकतो. मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे आणि जर कोणी विरोध केला तर तो विरोध काढायची धमक सुद्धा प्रताप सरनाईकमध्ये आहे.
मुल्लाबागेमध्ये प्रस्तावित असलेल्या स्मशानभूमीची जागा याआधी अर्धा डझन वेळेला बदलण्यात आली आहे. त्यामागे बिल्डर लॉबी असल्याची कुजबूज ठाण्यात ऐकू येते. तेव्हा आता पुन्हा एकदा स्मशानभूमी मुल्लाबागेतच करण्याचा टोकाचा हट्ट कुणाच्या आग्रहावरून सुरू आहे हा प्रश्न उरतोच. Ajit Mandhare, news eighteen Lokmat, Thane.